विविध गंभीर स्वरूपांच्या गुन्ह्यात सहभागी असलेल्या नक्षलवाद्यांच्या समर्थकास एक जूनला सी साठ पथकाने जेरबंद केले. भामरागड तालुक्यातील पेरमिली जंगलात ही कारवाई करण्यात आली. त्यांच्यावर शासनाने दीड लाखांचे बक्षीस होते. सोमा उर्फ दिनेश मासा तिम्मा असे त्याचे नाव आहे. अहेरी उपविभागांतर्गत पेरमिली उपपोलीस ठाणे हद्दीतील जंगल परिसरामध्ये विशेष अभियान पथक प्राणहिताचे जवान माओवादविरोधी अभियान राबवत होते, तेव्हा तो संशयास्पदरित्या फिरत असताना आढळला. तो कट्टर माओवादी समर्थक असून दोन हजार वीस पासून माओवाद्यांसाठी काम करायचा. माओवाद्यांना राशन पुरवणे, गावातील लोकांना बैठकीसाठी जबरदस्तीने एकत्रित आणणे, पोलिसांविरुद्ध कट रचणे, माओवादी सप्ताहामध्ये बॅनर लावणे, पत्रके टाकणे अशी कामे तो करीत होता. पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, कुमार चिंता, एम रमेश, उपाध्यक्ष विशाल नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली.